Hi guys, good morning. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. म्हटलं आज जरा हॉस्पिटलला घेऊन जायचं बेबीला. जस्ट रुटीन चेकअप आहे, दुसरं काही प्रॉब्लेम नाही आहे. सो म्हटलं चला आज बेबीला आवरताना मी काय काय काळजी घेते ते तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार. सो फर्स्ट ऑफ ऑल मी असे वाईप्स सोबत ठेवते आणि आताच त्याने त्याचं आंघोळ जस्ट झोपेतून उठला, मग म्हटलं चला मस्त क्लिनिंग वगैरे झालं, त्याचं सू वगैरे सगळं झालेले असते, डायपर चेंज करून टाकते आणि ह्या वाईप्सने त्याला एकदा क्लीन करून घेते. आणि मग मी हे जे डायपर आहे, हे असे पॅम्पर्सचे डायपर जे आहे ते मी हे यूज करते बेबीसाठी. आणि मला असंच कधी वाटलं की बाबा बेबी शी करतोय आणि पण तो थोडासा स्ट्रगल करतोय, सो मी हे रोल ऑन यूज करते बेबीच्या पोटावरती असं. हा बाबू, ओ आओ, कच्चा कच्चे करते मम्मा. हा 4 मंथ्स, 3.5 मंथ्सचे बेबी मोस्टली तोंडात असे असे तोंडामध्ये बोट वगैरे घालतात, सो it's normal. हा बाबू. आणि म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं की मी बेबीला जेव्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं असेल ती कशी रेडी करते. हा ना बाबू, जायचं डॉक्टर अंकलला भेटायला जायचं, डॉक्टर अंकलला भेटायला जायचं, हां डॉक्टर अंकलला भेटायला जायचं. बॉडी लोशन यूज करतं बाबू छोटी पिघालो. आ चला चला, lady lady <laughs> lady lady, ready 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 व्हायचं. अरे ओ तो पण माझ्या करतोय. आऊ. आऊ. ऊ. चला. आऊ. जेव्हा लोशन जेव्हा लावायला घेते ना तेव्हा बेबी ना असा ही हा हा असा रिस्पॉन्स करतो, मस्त मस्त रिस्पॉन्स करतो, मस्त मस्त रिस्पॉन्स करतो. हा ना बाबू, कसं करतो? हम्म. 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 हो, I love you Raju, I love you Babu.
I love you, बाबू. चला तिकडे हो. अवांश, अवांश, अवांश. अच्छा, आय. लहान मुलांना ना त्यांच्याच भाषेमध्ये बोलायला लागतं. आऊ बोबडं बोबडं, आचू बोबडं बोबडं, थोडंसं क्लिअर, थोडंसं बोबडं बोबडं बोलायचं, मग त्यांना छान वाटतं. कसं वाटतं? छान छान. बाबू एक मिनिट. छान छान. ऊ ऊ ऊ. अच्छी एक्सरसाइज घ्यायची, अच्छी अच्छी अच्छी. फ्रेश होतात मुलं, फ्रेश होतात, हा ना बाबू? मग मुलं कसे होतात? फ्रेश होतात. चला पावडर टाकायचा टाइम आहे आता. पावडर पावडर अजून आम्ही अजून दुसरी ट्राय नाही केली, पण म्हटलं की पहिले आपण ही ट्राय करून बघूया. त्याच्यासाठी ना असं एक डबा केला मी. हे ॲक्च्युली माझ्या आईने दिलं आहे मला. तिला फार हौस होती असे घेऊन असं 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 डॅब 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 कर म्हणे, असे हातावर नको घेऊ, अशी पावडर वापर, माझा डब्बा. मग तिनेच तो घेऊन दिला मला. मग पावडर ह्याच्यामध्ये अशी टाकायची आणि टाकल्यानंतर असं स्पंजने असं असं केलं की असं अच्छा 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 करायचं. कसं करायचं? अच्छा अच्छा करायचं. कसं करायचं? अच्छा अच्छा करायचं. आणि मोस्टली ना जिथे अशा बॅक साईडला वगैरे ट्राय करायचं, पावडर छान लावायची. म्हणजे तिथं आपण डायपर वगैरे लावलेलं असतं ना, थोडंसं ड्राय होऊ द्यायचं आणि मग कपडे घालायचे, मग कपडे घालायचे. आणि बाबू मग कपडे घालायचे. हां आ <laughs> गळ्याजवळ मान ओपन वगैरे, मान नॉर्मल अशी त्यांची अशी असते अशी, त्याच्यामुळे त्यांना असं करायला पेक्षा तिथे मग छान पावडर असं टाकून घ्यायची, है ना बाबू? कसं टाकायची? अच्छा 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 अच्छा. आणि मेक शुअर त्यांना ते पावडरचे जे सॉलिड पार्टिकल्स आहेत ना, ते त्यांच्या नाकात जायला नको, म्हणजे अगदी स्लोली स्लोली असं डॅब डॅब करायचं. आणि बाबू कसं डॅब करायचं? अच्छा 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 अच्छा. चलो रेडी. आता it's diaper time. हा बाबू, डायपर टाइम. चलो. ॲक्च्युली आमची 4:45ची वगैरे अशी अपॉइंटमेंट आहे, पण त्यांनी कॉल करून सांगितलं की तुम्ही थोडं लवकर आले तरी चालेल.
सो म्हटलं ठीक आहे, आता मला माझंही आवरायचं आहे, वरूनचं आवरायचं, पण म्हटलं आधी असं असतं ना की आधी बाळाचं आवरून त्याला रेडी करून ठेवायचं, मग आपण आवरायचं. सो हा एक शर्ट आहे जो की मी बेबीसाठी आज घालणार आहे. ॲक्च्युली मला हा थोडासा मोठा वाटतो आहे, बट नॉर्मली मी काय करते, जे रेग्युलरमध्ये जे बेबीला मी जे शर्ट यूज करते ना ते मी बाहेर जाताना नाही यूज करत हॉस्पिटल्समध्ये वगैरे, आणि तिथून आल्यानंतर लगेच धुवायला टाकते शर्ट्स वगैरे. तर हे त्याच्या आजीने त्याला शर्ट गिफ्ट केलेले आहेत. आणि बाबू आजीने गिफ्ट केले शर्ट, छान छान आजीने गिफ्ट. आणि ॲक्च्युली ना अजून एक सांगायचं राहिलं, जेव्हा मुलांचं नाक वगैरे भरताना आम्ही डॉक्टरांशी डिस्कस केलं होतं की असं काय स्प्रे वगैरे असतं, तर त्यांनी आम्हाला हे सजेस्ट केलं होतं, नेझल दोन्ही याच्यामध्ये टाकून द्यायच्या, म्हणजे त्यांना छान वाटतं, फ्रेश वाटतं, फ्रेश वाटतं. हो हो हो, झालं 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 झालं, done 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 done. आता मला त्याची बॅग भरावी लागेल. आपलं तर काय बाबा, आपण असं गेलं तरी चालेल, पण ह्यांचं पहिले आवरायचं, ह्यांना रेडी करायचं, मग आपली वेळ, मग आपण रेडी व्हायचं. काय जमाना आलाय बाबा, काय जमाना आलाय बाबा. हा ना बाबू, काय जमाना आलाय बाबा. डायपर्स एखादी खेळणीसोबत वगैरे ठेवते आणि त्याच्या बॅगमध्ये, म्हणजे कसं प्रॉब्लेम नको. आणि वाईप्स वगैरे पण सोबत ठेवते. इमर्जन्सी काही सांगू नाही शकत, सो आपण आपलं सगळं सोबत ठेवायचं. एखादं असं एक स्वॅडल सोबत ठेवते आणि एखादा शर्ट सोबत राहू द्यायचं नॉर्मल. हां, त्याचं हे कॅरियर आम्ही असं सोबत ठेवतो. काय झालं? काय काय झालं? खेळ ना जरा, 2च मिनिटं फक्त, मला शूज घालू दे. शूज घालते, हात नाही लावू शकत तुला, 2 मिनिटं दे.
शूज घालायचे. अगो काय आहे? तुझं लय हे चालू आहे हा.
फाईल.
एकच साडी घालते.
हम्म.
स्वेटर ते घेणार आहे का?
कुठलं घ्यायचं सांग.
घेतेच आहे मग मी.
Keynote address, and that's on the topic of ECG waveform analysis in labor and the current concepts or current states. And I'm very happy and proud to be sharing the platform with him today on the occasion of this particular webinar. I'm fortunate, Dr.
Cyclic one after the other. I'll show you some slides. So that's very clear. If it is reactive and cyclic, the baby is in good health. The second thing we know is they have a long. So the preterminal phase, if it is the third variety, suggests possible compromise. That is, if there's not be any baseline variability and deceleration.
तर मावशी बेजार झालं.
This is a slide which shows reactivity.
त्यांचं ते झोप कमी झाली ते पण
Accelerations are seen, 15 from the baseline for 15 seconds.
हो, ते तर सांगणारच.
And there is also baseline variability 5 to 25. So you draw a line from the top and the bottom and the bandwidth should be 5.
हो, फॅन लावा जरा.
So it's the somatic nervous system and the baby moves.
2 minute इथलं.